निवडणुका आल्या की मतदाराचं अस्तित्व निर्माण होतं. एकदा काही मतदान झालं तर नेत्यांचा आणि मतदारांचा तसा फारसा संबंध राहत नाही, हे अनेक ठिकाणी घडतं. त्यामुळे एकदा काही निवडणुका लागल्या, मतदानाचा दिवस आला की मतदार पण खटक्यावर बोट जागेवर पलटी करून टाकतात. असं काहीसं घडलंय पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभा मतदारसंघातली मतदानाची परिस्थिती नेमकी काय आहे, सोबतच कोणाचं पारडं जड आहे, ज्याला जिथून अंदाज होता त्याला तिथून मतदान झाले का, अशा सगळ्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघांवर आपण दोन भागात नजर मारणार आहोत. पहिल्या भागात सांगली, सातारा, कोल्हापूर, Hatkanangle, सोलापूर आणि माढा या लोकसभा मतदारसंघावर नजर टाकणार आहोत. तर दुसऱ्या भागामध्ये पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर या मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. सुरुवात करू साताऱ्यापासून. इथं फाईट भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे अशी होती. विधानसभेनुसार झालेल्या मतदानाची आकडेवारी पाहिली तर वाई, कोरेगाव, पाटण आणि सातारा विधानसभा मतदारसंघातून उदयनराजे वरचढ ठरल्याचं दिसत आहे. तर कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटणमधून शशिकांत शिंदेना लीड मिळण्याचा विश्वास राष्ट्रवादीच्या नेत्यांना आहे. मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत शशिकांत शिंदे यांचं वारं असल्याचं म्हटलं जायचं, पण मतदानानंतर ही लढाई फिफ्टी फिफ्टीच्या रूपात आली. जिथे भाजपची ताकद कमी त्या कराडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा घेऊन मतदानात समतोल राखण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. पण तिथे बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण आणि श्रीनिवास पाटलांचा होल्ड असल्यामुळे कराड पट्ट्यातून भाजपला मोठ्या प्रमाणात मतं मिळतील यावर शंका व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ही निवडणूक राष्ट्रवादीत झालेल्या फुटीच्या मुद्द्यांवर लढवण्यात आल्यामुळे राष्ट्रवादीच्या जुन्या मतदाराला टिकवून ठेवण्यात शरद पवार आणि बड्या नेत्यांना यश आलं. कराड दक्षिण आणि कराड उत्तर मतदारसंघात सर्वाधिक झालेलं मतदान हे शशिकांत शिंदेच्या फायद्याचं ठरू शकतं. पण या मतदारसंघात शंभूराज देसाई, शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अशा बड्या नेत्यांनी स्वतःच्या हातात ही निवडणूक घेतल्यामुळे निकाल फिफ्टी फिफ्टी शक्यतेवर येऊन पोहोचलेला आहे. आपल्या यादीतला दुसरा मतदारसंघ आहे सांगलीचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील मैदानात आहेत. मतदानाच्या दिवशीच एक गोष्ट क्लिअर झाली की या लढाईत चंद्रहार पाटील तिसऱ्या नंबरवर पोहोचलेत. त्याचं कारण म्हणजे कार्यकर्त्यांची कमतरता, ढिसाळ बूथ मॅनेजमेंट, प्रचारामध्ये गावोगावी न फिरल्याचा फटका आणि मतदारसंघात नवा चेहरा म्हणूनही चंद्रहार पाटलांना बसलेला फटका, यामुळे इथली लढाई भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध अपक्ष विशाल पाटील अशीच झाली आहे. तासगाव, कवठे महाकाळ, सांगली आणि मिरज या भागामध्ये विशाल पाटलांनी जोर लावलाय, कारण दोन हजार एकोणीस मध्येही विशाल पाटलांना इथूनच लीड मिळालं होतं. तर मिरज, सांगली, जत, खानापूर इथून आपल्याला लीड मिळेल असा संजय काका पाटलांना विश्वास आहे. आता या दोघांच्या लढाईत चंद्रहार पाटील नेमकी कोणाची मते खाणार हेही पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत विश्वजित कदमांनी विशाल पाटलांसाठी यंत्रणा चालवली होती असा अंदाज स्थानिक पत्रकार व्यक्त करताना दिसत आहेत. मतदानाच्या दिवशी भल्या सकाळी विशाल पाटलांसोबत मतदान केल्याचा फोटो शेअर करणं हे त्याचंच एक उदाहरण होतं. काँग्रेसची यंत्रणा वापरणे, प्रत्येक गावातील काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ऍक्टिव्ह करणं, त्या माध्यमातून आपलं निवडणूक चिन्ह गावोगावी पोहोचवणं यासाठी विशाल पाटील धावपळ करत होते. मात्र या सगळ्यात ते किती यशस्वी झालेत त्यावर त्यांच्या विजयाची टक्केवारी अवलंबून आहे. दुसऱ्या बाजूला भाजपची किंबहुना स्वतःची यंत्रणा कामाला लावून जिथे कमी पडतोय तिथे देवेंद्र फडणवीसांच्या सभा घेऊन संजय काका पाटलांनी आपला प्रचार पूर्ण केलाय. या मतदारसंघात नरेंद्र मोदी यांना पाहून मतदान करणारा मोठा वर्ग असल्यामुळे संजय काका पाटलांना मोठा दिलासा मिळाल्याचं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. अखेर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असल्याप्रमाणे इथं चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील यांच्या भांडणात संजय काका पाटलांचं पारडं जड आहे हे नक्की. व्हिडिओमधला तिसरा मतदारसंघ आहे कोल्हापूरचा. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही कोल्हापुरात सत्तर टक्क्यांच्या आसपास मतदान झाले. इथं शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा सामना होता. कोल्हापुरात सतेज पाटलांचं मायक्रो प्लॅनिंग आणि शाहू महाराज यांच्याबद्दल असलेली भावनिक साध, गावाखेड्यामध्ये महाराजांना मिळणारा प्रतिसाद या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या आहेत. कोल्हापूर शहराचा विचार केल्यास दोघेही फिफ्टी फिफ्टी असल्याचं म्हटलं जातंय. तर कोल्हापूर ग्रामीणचा विचार केल्यास संजय मंडलिकांचं पारडं जड आहे. ज्या भागात बंटी पाटलांनी फिल्डिंग लावली होती, उदाहरणार्थ राधानगरी, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर आणि करवीर या चार विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजेच शाहू महाराजांना ज्या मतदारसंघातून अपेक्षा होती तिथे सर्वाधिक मतदान झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. तर चंदगड, कागल, कोल्हापूर अशा पट्ट्यातून संजय मंडलिकांना सर्वाधिक मतांची अपेक्षा असल्याचं म्हटलं जाते. वरवर पाहायचं झाल्यास शाहू महाराजांचं पारडं थोडंफार जरी जड वाटत असलं तरी शेवटच्या दिवसापर्यंत या लढतीचं काटेकी टक्करमध्ये रूपांतर झालं होतं. तरीही शाहू महाराज इथून लीड घेतील असं बोललं जाते. आपल्या यादीतला पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगलेचा. इथं सात मे रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बासष्ट पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं होतं. इथं तिरंगी लढत आहे. ठाकरेंच्या सेनेकडून सत्यजित आबा पाटील, शिंदेच्या सेनेकडून धैर्यशील माने आणि शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी अशी इथली लढाई आहे. या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतःहून लक्ष देऊन काटावर असलेल्या शाहूवाडी आणि इचलकरंजीचे आमदार विनय कोरे आणि प्रकाश आवाडेंना आपल्यासोबत घेऊन शिंदेंनी धैर्यशील मानेसाठी वाट सुकर केली. तर राजेंद्र यड्रावकर, राजू आवाळे, जयंत पाटील, मानसिंग नाईक यांनी सत्यजित पाटलांसाठी नियोजन आखलं होतं. इथं शाहूवाडीतून जरी सत्यजित पाटलांना धक्का बसण्याची शक्यता असली तरी बाकीच्या मतदारसंघात आबांनी फिल्डिंग लावली होती. लोकसभेसाठी फ्रेशर चेहरा, प्रत्येक गावात पोहोचून कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी साधलेला संवाद, जयंत पाटलांच्या सभा, राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद सत्यजित पाटलांसाठी काम करत होती. तर त्या उलट धैर्यशील मानेंसाठी भाजपचा कार्यकर्ता सुरुवातीच्या काळात प्रचारासाठी दिसला नसल्याचं बोललं जातंय. त्यात गटातटाच्या राजकारणाचा फटका धैर्यशील मानेंना बसू शकतो. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यासाठी घेतलेल्या सभेमुळे काही प्रमाणात वातावरण बदलल्याचं म्हटलं गेलंय. इथं राजू शेट्टी जरी एकटे असले तरी त्यांची जुनी कार्यकर्त्यांची फळी यंदा मोठ्या प्रमाणात मैदानात होती. मात्र प्रचार यंत्रणा आणि बूथ मॅनेजमेंटमध्ये राजू शेट्टी कमी पडल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ऊस उत्पादक आणि इतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल राजू शेट्टी यांच्याबद्दल सहानुभूती असली तरी तरुण आणि उद्योग क्षेत्रातील मतदाराकडून म्हणावा तितका प्रतिसाद राजू शेट्टी यांना मिळत नसल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे इथे पहिल्या नंबरवर धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यात लढत होईल अशीच शक्यता वर्तवली जात आहे. पाचवा मतदारसंघ आहे सोलापूरचा. सोलापुरात काँग्रेसच्या Praniti Shinde विरुद्ध भाजपचे राम सातपुते अशी लढाई आहे. विधानसभानुसार मतदानाचा विचार केल्यास एकट्या मोहोळ विधानसभा मतदारसंघ अपवाद वगळता इतर मतदारसंघात साठ टक्क्याहून कमी मतदान झालंय. सोलापुरात काटेकी टक्कर झाली आहे हे इथले स्थानिक पत्रकार मान्य करतात. ते हेही सांगायला विसरत नाहीत की जो कोणी निवडून येईल त्याला फक्त वीस ते पंचवीस हजारांचं लीड मिळू शकतं. इथं सर्वाधिक झालेलं मुस्लिम समुदायाचं मतदान हीच निर्णायक ठरू शकतं. मात्र मुस्लिम मतदार वगळता पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करणारा मोठा वर्गही या मतदारसंघात आहे. दुसऱ्या बाजूला प्रणिती शिंदेंनी बेरोजगारी, शेतकरी वर्गाचे मुद्दे, सोलापूरच्या आधीच्या खासदारांविरोधात असलेली नाराजी हे मुद्दे घेऊन विरोधकांना प्रश्न विचारायला सुरुवात केली होती. त्यातच काँग्रेसचं आधीचं कॅडर ही यावेळी जोमाने कामाला लागल्याचं दिसून आलं. मतदाना दिवशीचा बूथ मॅनेजमेंटमध्ये दोघांनीही चांगली कामगिरी केल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या मतदारसंघातल्या उमेदवाराचा विजय घासून होणार असं बोललं जातंय. आपल्या यादीतला शेवटचा म्हणजे सहावा मतदारसंघ आहे माढ्याचा. इथं भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढाई आहे. या मतदारसंघात फलटण, माढा, माळशिरस या विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मतदान झाले. हे तेच विधानसभा मतदारसंघ आहेत जिथून धैर्यशील मोहिते पाटलांना सर्वाधिक मतदान होईल असा विश्वास होता. भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारी विरोधात महायुतीमध्ये निर्माण झालेली नाराजी हेच या मतदारसंघातल्या बंडखोरीचं कारण ठरलं. इथं रामराजे नाईक निंबाळकरांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला होता आणि धैर्यशील मोहिते पाटलांना निवडणूक लढण्यासाठीचा सल्ला दिला होता. या मतदारसंघात भाजप सोडलं तर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची फळी प्रचारामध्ये कमी दिसली होती. त्यामुळे इथून धैर्यशील मोहिते पाटलांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही म्हाडात सभा घेतली होती, त्याचा काही प्रमाणात फायदा नाईक निंबाळकरांना होऊ शकतो. मात्र एकूण मतदानाचा टक्का कमी झाल्यामुळे सांगोला करमाळ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना कितीचं लीड मिळेल हे पाहण्यासाठी चार जूनची वाट पाहावी लागेल. साध्या भाषेत आणि एका वाक्यात सांगायचं झाल्यास कोल्हापुरातून शाहू महाराज, साताऱ्यातून उदयनराजे भोसले, सांगलीतून संजय काका पाटील, सोलापुरातून Praniti Shinde, माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जात आहे. तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यात फिफ्टी फिफ्टी वातावरण असल्याचं बोललं जात आहे. बाकी या सहा मतदारसंघाबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय, कोण गुलाल उधळू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चार जूनला लागणाऱ्या निकालाचं विश्लेषण सविस्तर आणि सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आमच्या LagavBattiला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.